हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर माझ्या उर्वी शॉर्ट्स अँड रेसिपीज या चॅनलवर मी तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेले आहे कोकणातील एक चविष्ट आणि आरोग्यदायी अशी, जी आपल्या आरोग्यासाठी खूप अशी लाभदायी आहे आणि ज्याचे बरेच फायदे आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला प्रोटीन्स मिळतात, आयरन मिळतं, ज्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि एक नाही तर बरेच फायदे आहेत या कुळीथ पिठीचे. येस, तर आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे कोकणातील कुळीथ पिठीची रेसिपी. येस, तर मग चला तर मग जास्त काही न बोलता आता झटपट मी तुम्हाला कुळीथ पिठी कशी बनवायची त्याची रेसिपी मी तुम्हाला इथे शेअर करते. चला तर मग. तर फ्रेंड्स, सर्वप्रथम मी तुम्हाला इथे पिठीसाठी लागणारं जे काही साहित्य आहे ते तुम्हाला दाखवते, पण त्याही अगोदर मी तुम्हाला इथे कुळीथ कसे असतात ते दाखवते, कारण बऱ्याच जणांना कुळीथ कसे असतात हे माहीत नसेल. तर हे पहा, हे आहेत कुळीथ. हे बघा, हे असे असतात कुळीथ. तर याची पिठी कशी बनवतात, तर हे आहे ना रोस्ट करतात, हे छान भाजून घ्यायचं, छान भाजून घ्यायचं, मस्त असं खमंग असा सुगंध आला पाहिजे असं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर हे दळून घ्यायचं. जसं आपण बेसन चणा डाळ कशी भाजून त्याचं दळण आपण करतो, जशी त्याची पिठी करतो ना, सेम अगदी तसंच हे भाजून घ्यायचं आणि नंतर हे दळून घ्यायचं. कोणी कोणी जात्यावर दळतं, अगोदरच्या ज्या स्त्रिया होत्या हे जात्यावर दळायच्या ते. तर चला तर मग आता याचं तयार केलेलं पीठ मी तुम्हाला इथे दाखवते. तर हे आहे, ते भाजून मस्त असं खमंग असं हे पीठ इथे रेडी आहे. तर आता आपण याची पिठी बनवूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी इथे तुम्हाला दाखवते. अगदी सिंपलशी रेसिपी आहे, फार काही साहित्य लागणार नाही आहे आपल्याला इकडे. इथे लागणार आहे सर्वप्रथम कांदा, लसूण, हे आहे सोल म्हणजेच कोकम आणि इथे आहे कोथिंबीर. आणि त्यासाठी लागणारे जे काही मसाले आहेत ते मी तुम्हाला इथे सांगते. हा आहे आमचा घरचा मालवणी मसाला. इथे आहे हळद, इथे आहे काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी. बस हे तीनच मसाले आपल्याला इथे वापरायचे आहेत. अगदी साधी सिंपलशी रेसिपी आहे फ्रेंड्स. तर चला तर मग आपण आता गॅस ऑन करते मी आता आणि बनवायला घेते. चला तर फ्रेंड्स, गॅस ऑन करण्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, तर इथे आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे.
आणि हे पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. याच्या गठळ्या राहता कामा नये म्हणून हे डायरेक्ट आपल्याला घालायचं नाही आहे शिजवायला. अगोदर आपल्याला हे पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बघा, इथे मी 2 चमचे घेतलेले आहे. हा चमचा आहे माझा 2 टीस्पून. मी इथे 3 घेते कारण ह्याचं ना शिजल्यानंतर ही पिठी वाढते. ठीक आहे, तर मग हे आपण घेतले 3 चमचे. मी 2 माणसासाठी हे इतकं पुरेसं आहे. आता यामध्ये मी घालणार आहे पाणी. हे मी इथे पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये मी घालणार आहे सर्व मसाले. इथे मी सर्वप्रथम घालते इथे हळद, त्यानंतर मी इथे घालणार आहे काश्मीरी लाल मिरची पावडर. क्वांटिटीच्या हिशोबाने मसाले घालायचे आहेत. इथे मी घालते घरचा मालवणी मसाला. ठीक आहे, हा मी घातला. हा अगदी लहान चमचा आहे त्यामुळे मी इथे 1.5 चमचा घातलेला आहे. तर हे जे काही मसाले आहेत आपले घरचे बेसिक मसाले, तर हे मी इथे घातलेले आहेत. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे. आणि हो, मीठ घालायचं बाकी आहे अजून, ते मी घालते. यामध्ये अशा गुठळ्या राहता कामा नये, मस्त असं छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आत्ताच इतका मस्त सुगंध आला आहे तसा त्या पिठीचा खूप छान मस्त असा सुगंध येतो. आता यामध्ये मी घालणार आहे चवीनुसार मीठ. आता आपण किती पाणी वाढवणार त्या हिशोबाने आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. ठीक आहे, तर आता हे मी इथे छान असं मिक्स करते आणि हे मिश्रण मी एका साईडला ठेवून देते. ठीक आहे, हे आता मी हे साईडला ठेवते. आता इथे मी पाहू शकता, आता हे मी इथे गॅस ऑन करून घेते. गॅस ऑन केलेला आहे मी इथे. आता मी यामध्ये घालणार आहे तेल, तापत ठेवणार आहे. इथे मी तेल ओतलं आहे. आता हे गरम झालं की यामध्ये मी घालणार आहे लसूण. जो मी आता लसूण ठेचून घेते तो मी इथे घालते. तर फ्रेंड्स, इथे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी आता हा ठेचलेला लसूण घालणार आहे.
तो तेलामध्ये आता आपल्याला लसूण हा छान परतून घ्यायचा आहे. थोडासा कलर चेंज झाला पाहिजे. आता हलकासा कलर चेंज झाला आहे, पाहू शकता. लगेच मी आता त्यामध्ये घालणार आहे कांदा. जो मी बारीक चिरून घेतलाय कांदा, तो कांदा मी यामध्ये आता घालते. हे सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचंय. तर फ्रेंड्स, मीठ तर मी अगोदर घालून झालेलं आहे माझं. आता फक्त कांदा आपला छान परतला गेला ना, हे बघा कांद्याचा कलर हे छान असा चेंज झालेला आहे. मस्त असा लसूणचा पण छान असा सुगंध येतोय मस्त. आता यामध्ये मी ही पिठी जी आपण मिक्स करून घेतलेली आहे पाण्यामध्ये, हे घालणार आहोत आपण यामध्ये. आता हे छान मिक्स करून घेऊया. हे आपल्याला छान मिक्स करूया. आता यामध्ये मी पाणी घालते. हे छान असं जे जे लागलेलं आहे भांड्याला ते सगळं घालून, पाण्यात घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी पटकन घट्ट व्हायला, दाट व्हायला सुरू होते, तर लगेच आपण पाणी घालायचं त्यामध्ये आणि ढवळत राहायचं आपल्याला फ्रेंड्स. ढवळत राहायचं, त्याच्या गुठळ्या होता कामा नये, ढवळत राहायचं पिठीला आपल्याला. फ्रेंड्स, यामध्ये मी मसाला घातला आहे, तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता बरं कट करून. आता ही तुम्हाला पातळ दिसते बरं का, जसं जसं ती पीठ शिजणार ना तसं तसं ती पिठी जाड होत जाते, एकदम दाटसर होणार बघा. आणि आपल्याला तोपर्यंत हे असं ढवळत राहायचं जोपर्यंत ते घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे असं हलवत राहायचं चमच्याने, जोपर्यंत ती घट्ट होत नाही पिठी. आपली पिठी घट्ट झाली की समजायचं पीठ शिजलंय आपलं. आता मी हे इतकंच पाणी घातलेलं आहे. थोडीशी याची कन्सिस्टन्सी थोडीशी चेंज झाली की आपल्याला समजेल, थोडंसं जाडसर झालं ना की आपल्याला समजेल आपल्याला किती पाणी घालायचं आहे ते. मग आपण अंदाजे नंतर थोडं पाणी घालू शकतो यामध्ये.
थोडं शिजू दे पिठीला. फ्रेंड्स, हे बघा हळूहळू हे बघा थोडीशी अशी घट्ट होते पिठी आपली आणि झटपट होते बरं का, जास्त वेळ नाही लागत. हे बघा जसं जसं हे शिजणार ना तसं तसं ही जाडसर होत जाते. हे बघा असे ना वरती ना असे बबल्स येतात आणि मग ते असं उडतं, त्याच्यामुळे हे ढवळत राहावं लागतं. त्याच्यामुळे ते असंच ठेवून नाही द्यायचं, हे असं ढवळत राहायला लागतं. हे बघा थोडंसं घट्ट झाले, आपल्याला आता ही इतकी घट्ट नको आहे म्हणून मी थोडं पाणी आणखीन घालणार आहे त्यामध्ये. हे बघा मी फक्त 3 चमचे घेतले होते, ते लहान बघ पाहिलं असेल तुम्ही, ते 3 टीस्पून होते. आणि त्याने बघा किती किती पिठी झालेली आहे, बघा पाहू शकता. अगदी थोड्या वेळच ठेवायची गरज आहे आता आपल्याला. आता यामध्ये आपल्याला शेवटी कोकम घालायचे आहेत. आता इथे मी आता थोडीशी कोथिंबीर घालते यामध्ये, कारण कोथिंबीरचा पण असं छान असा सुगंध येईल, छान असं स्वाद येईल पिठीला. आणि थोडी कोथिंबीर मी नंतर घालणार आहे, शेवटी झाल्यानंतर आपली पिठी तयार झाली ना की शेवटी घालेन. कुळीथ आपले भाजलेलेच असतात, त्याच्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागत नाही पिठी शिजायला. ठीक आहे, हे आपले कुळीथ जे असतं ते आपण भाजून नंतरच दळून आणतो, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही. दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगते. हे जे कुळीथ आहेत ना हे रात्री भिजत ठेवायचे, रात्री भिजत ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी वरच्या ज्या काही साली येतील छान अगोदर स्वच्छ नीट करून घ्यायचे, साफ करून घ्यायचे, काही दगडी असेल काही असेल तर ते सगळं स्वच्छ करून झाल्यानंतर रात्री भिजत ठेवायचे. रात्रभर भिजत ठेवल्यानंतर सकाळी वरती जे काही साली येतील, पाणी असेल ते सगळं निखळून घ्यायचं आणि नंतर ते मिक्सरला लावताना त्यामध्ये आपलं जे काही मसाले आहेत ना ते सर्व मसाले घालायचे आणि मिक्सरला लावून घ्यायचं. ठीक आहे, आणि मग ते डायरेक्ट अशा पद्धतीने बनवायचं. त्यामध्ये कांदा घालायचा, लसूण घालायचं आणि सेम अशा पद्धतीने बनवायचं. मसाले वगैरे मिक्सरला लावताना त्या भांड्यामध्येच घालायचे. तर तशा पद्धतीनेही तुम्ही बनवू शकता जर तुमच्याकडे तयार पीठ नसेल तर. हे पहा छान अशी उकळी येते.
मी थोडा वेळ अजून ठेवणार आहे. थोडीशी मला अजून थोडी, म्हणजे आता ही जर पातळ वाटते ना, थोडी अजून थोडीशी जाडसर हवी मला, मग मी गॅस ऑफ करेन. एकदम आपल्याला जाडसरही नको आहे आणि एकदम पातळही नको आहे, अशी कन्सिस्टन्सी हवी. त्या कन्सिस्टन्सीला आल्यानंतर मी गॅस ऑफ करेन. तर फ्रेंड्स, आता ही जी उकळी आली आहे ना, आता मी यामध्ये घालणार आहे आमसूल. 3 आमसूल घातलेले आहेत मी. तर आता आमसूल म्हणजेच कोकम घातल्यानंतर एक साधारणतः 2 ते 3 मिनटं तरी मी ठेवणार आहे. त्याचा अर्क उतरायला हवा ना पिठीमध्ये कोकमाचा, आणि मग नंतर मी गॅस ऑफ करणार. तर फ्रेंड्स, इथे झालेली आहेत, 1-2 मिनटं होऊन गेलेली आहेत कोकम घालून. पुरे जास्त वेळ आपल्याला कोकम घालून उकळ नाही काढायची, नाहीतर आंबट आंबट होईल. त्याच्यामुळे आता मी गॅस ऑफ करते. आणि पिठी पण बघा ही अशी हवी, जास्त जाडही नको आणि पातळही नको. हे बघा, आपल्याला भातावर खाण्यासाठी, भाकरीसोबत खाण्यासाठी मस्त अशी कुळीथ पिठी आपली तयार आहे. आणि आता आपण हे प्लेटमध्ये सर्व करूया. शेवटी फक्त मी इथे कोथिंबीर घालते. गॅस ऑफ केल्यानंतर थोडी कोथिंबीर अगोदर घातलेली, थोडी कोथिंबीर आता घालते. तर हे कोथिंबीर घातली आहे, तर मिक्स करून घेतले, झालं. आता मी हे प्लेटमध्ये सर्व करते गरमागरम. तर फ्रेंड्स, आता मी हे प्लेटमध्ये सर्व करते. इथे मी राईस घेतलेला आहे प्लेटमध्ये. आता आपण इथे पिठी सर्व करूया. मस्त गरमागरम पिठी भातासोबत. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी, कोकणातील कुळीथ पिठी? कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्की सांगा मला कमेंटमध्ये फ्रेंड्स. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर मग भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. मी आता राईस आणि कुळीथ पिठी एन्जॉय करते मस्त. चला तर मग भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी आपापली. बाय.